नमस्कार मैत्रिणींनो, रश्मी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहे मसाला बेसन भेंडी. ही भेंडी मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे आणि मधातून कापून घेतलेली आहे. इथं आपण अर्धा वाटी बेसन घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. थोडंसं जिरं टाकून घेऊया, अर्धा चम्मच जिरं टाकून घेतलेलं आहे. याच्यामध्ये लसूण जिऱ्याची पेस्ट टाकून घेऊया. लसूण जिऱ्याची पेस्ट झाल्यानंतर 1 किंवा 1.5 चमचा असं तिखट टाकून घेऊया आपल्या चवीनुसार आणि अर्धा चम्मच हळद टाकूया. हळद झाल्यानंतर आपण गरम मसाला टाकून घेऊ. हा गरम मसाला मी घरी बनवलेला आहे. तुम्ही आपल्या घरचा कोणता पण गरम मसाला टाकेला तरी इथंच चालेल. आणि 1 किंवा 1.5 चमचा असं तेल टाकू, त्याच्यामुळे भेंडी छान अशी नरम होते आणि शिजण्याला पण मदत होते. आता याच्यात थोडंसं पाणी टाकून असं पातळसर करून घेऊया. मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ तसेच ब्लाऊज, लहान मुलींचे ड्रेस, नवीन शिकणाऱ्यासाठी सोप्या पद्धतीने मी ब्लाऊज सांगितलेलं आहे. मी कारल्याचं लोणचं बनवलेलं होतं, ते तुम्ही बघू शकता. खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे, माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता. हे आता बेसन तयार झालेलं आहे आपलं. त्याच्यात थोडासा सांबार टाकून घेऊया आणि असं घट्टसर असं थोडंसं करूया, आपल्या भेंडीला लागेल असं. हे बेसन तयार झालेलं आहे. आता आपण भेंडीच्या मधात भरून घेऊ. थोडंसं बोटाने असं भरून घ्यायचं बेसनच्या मधात. आपलं सर्व भेंडीला लावून झालेलं आहे बेसन. आता पॅनमध्ये 1 किंवा 2 चमचे असं तेल टाकून घेऊया. जास्त तेल टाकायचं नाही, कारण आपल्याला भेंडी अशी तेलकट नाही करायची, फक्त थोडीशी भाजून घ्यायची आहे तेलामध्ये. तेल तापलं म्हणजे आपण 2-3 पानं कढीपत्त्याचे टाकू. कढीपत्त्याच्या फोडणीने भेंडीला छान टेस्ट येते. आता कढीपत्ता झाला की थोडीशी मोहरी टाकून, मोहरी तडतडली की आपण त्याच्यानंतर भेंडी टाकून घेऊया त्याच्यामध्ये.
आता याच्यामध्ये आपण भेंडी टाकून घेऊया. भेंडी अशी पॅनमध्ये मोकळी करून घेऊ, त्याच्यामुळे सर्व बाजूले तेल पण लागेल त्याला आणि भेंडी पण छान होऊन जाईल. 5 मिनिटासाठी आपण याच्यामध्ये झाकण टाकून घेऊ, झाकण लावून घेऊया. 5 मिनिटाच्या नंतर परत बघायचं आहे झाकण उघडून. असं आपल्याला टोटल 10 मिनिट टाईम लागणार आहे त्याच्यासाठी भेंडी होण्यासाठी. पटकन होते भेंडी. ही आता आपली भेंडी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आपली भेंडी झाली म्हणजे थोडंसं बेसन आपलं असं सुकून जाते आणि भेंडीला पण छान कलर येऊन जातो. ही आपली आता भेंडी तयार झालेली आहे. आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. प्लेटमध्ये काढून झालेली आहे आपली गरमागरम भेंडी अशी जेवणासाठी तयार आहे. लहान मुलं तसे सुद्धा खाऊ शकतात अशी ही भेंडी तयार होते. मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.